Hi hello good morning. तर मी मम्मीकडे थांबलेली होती, तर निघालो होतो आम्ही. मिस्टर आलेले होते मला घ्यायला, तर मम्मी पप्पांच्या पाया पडून मग निघालो होतो आम्ही. हा शूट केलेला व्हिडिओ होता म्हणून मम्मी तो आज टाकला. तर आजचा व्हिडिओ काही वेगळा होता. तर आज आम्हाला नाशिकला जायचं होतं. हाय हॅलो गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आत्ता गाडीतच व्हिडिओला सुरुवात केली. तर आता आम्ही निघालो आहे नाशिकला. तर अजून घराजवळच आहे, निघायचं आहे. तर थोडंसं बँकेचं काम आहे. <laughs> हसती का बरं आहे? चला, आज ना थंडी, बाहेर पाऊस चालू आहे सकाळपासून, म्हणून मोठीच गाडी घेऊन चालू आहे. नाही तर स्कूटीवरच जाण्याचा प्लॅन होता, नाही तर टू व्हीलरवर. पण मिस्टर बोलले की पाऊस चालू आहे, मग आपण मोठीच गाडी घेऊ असं. तर आज तुम्हाला सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की नाशिकला काय काम आहे. तर यूट्यूब पेमेंट ट्रान्सफरच झालेलं नव्हतं, त्यामुळे बँकेचं काम होतं आणि मिस्टरांचंही तिथे काम होतं. तर म्हटलं चला दोन्ही कामं करून येऊ. तर मग आम्ही दोघे सगळे कामं वगैरे आवरली घरातली आणि त्यानंतर निघालो होतो. दुपारी एक दीड वाजला होता. तर आज नागपंचमी होती, तर सगळ्यांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर पूजा वगैरे ना आईंनीच केलेली होती, तर मग ते शूट काही मी घेतलं नाही आहे. तर मला काही एवढं वेळ भेटला नाही तेवढं शूट घ्यायला, त्यामुळे मग आज काही शूट घेतलं नाही. आणि मलाही उपवास होता, त्यामुळे मग आज आम्ही तवा वगैरे काही ठेवती नाही, कढई पण नाही. तर तर आज सगळ्यांसाठी मस्त मसाले भात केलं होतं. तर मसाले भाताची तयारी, कांदा वगैरे रात्रीच कापून ठेवलेलं होतं. तर गाडी मस्त मध्ये ना मस्त गाणी चालू होती. तर ही स्क्रीन पण टाकलेली आहे आम्ही गाडीमध्ये. तर गाडी घेतली तेव्हा स्क्रीन नव्हती, त्यानंतर आम्ही स्क्रीन बसवली. आणि मुंबई नाक्यावर हे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं खूप छान बनवलेलं आहे. तर छान वा म्हणजे सर्कललाच आहे ते. तर छान दिसत होतं इथून. आणि आमचं बँकेचं काम आवरलं, त्यानंतर मग म्हणजे लवकरच आवरलं होतं. मग त्यामुळे मग आम्ही ट म्हटलं चला आता कल्याणीताईंकडे जाऊ. तर आता आम्ही कल्याणीताईंकडे गेलेलो होतो, त्याही बाहेर होत्या, नंतर आलेल्या होत्या घरी. तर छान अशी मस्त झाडं इकडे लावलेली त्यांनी. तर खूप छान घर आहे त्यांचं, मस्त फ्लॅट आहे. तर छान इकडे सोफे वगैरे, आणि तुम्ही बघू शकता बाहेरची झाडे किती मोठे मोठी आहे. तर इकडे शम्मीचं झाड आणि कुबेर वृक्ष, सगळेच झाडं खूप छान छान झालेली होती आणि खूप मोठे मोठे पण झालेली होती. आणि जे दाट झाड दिसतंय ना तुम्हाला, तर ते मधुमालतीचं आहे खालचं.
मामापेक्षा भारी करून ठेवले.
तर खूप छान झाडं होती.
कल्याणी ताई पण बाहेरून आलेल्या होत्या, त्यामुळे मग त्याही फ्रेश झाल्या. आणि छान असं मस्त किचन आहे त्यांचा. तर घर छान आवरलेलं होतं मस्त. तर इकडे ना देवघर वगैरे आणि भाऊंचं आहे ना इकडे ऑनलाईन त्यांचे काम वगैरे असताना तर इकडे लॅपटॉप वगैरे असं कामाचं साहित्य ठेवलेलं होतं. तर देवघर पण छान आहे त्यांचं. आणि इकडे त्यांचा बेडरूम आहे.
ऑनलाईन
तर छान आहे बेडरूम पण त्यांचा.
भेटलं. मामांनी काय काय आणलं का? काय आणलं दाखव, सगळ्यांना दाखव. Cadbury chocolate. हा,
कल्याणी ताईने आमच्यासाठी मस्त कॉफी ठेवलेली होती गरम गरम. तर कॉफी ही छान झालेली होती मस्त. तर आम्ही ना कल्याणी ताईंच्या घरी खूप दिवसांनी गेलो होतो. त्यानंतर आमच्या छान गप्पा झाल्या आणि आम्ही जरा वेळ बसलो आणि मग निघालो घरी. तर चार साडेचार झालेले होते आम्हाला निघायला. तर निघाल्यानंतर रस्त्यात अंशूचं एवढे म्हणजे तिला एवढा खाऊ दिलेला होता भाऊंनी आणून, म्हणजे माम तिचे मामा लागतात, आत्तूचे मिस्टर म्हणजे तिचे मामा लागतात. तर एवढं सगळं खाऊ दिला असताना पण तिने लॉलीपॉप बघितला आणि तेच घ्यायचं म्हटली. तर तिला लॉलीपॉप घेतलं आणि नंतर मग मलाही उपवास होता ना, तर मग आम्ही मस्त कुर चिप्सचं पॅकेट घेतलं होतं.
गाडीमध्ये खायला. आणि अंशूला बघा ना काय घेतलंय, लॉलीपॉप. बापरे. तर चला आता आम्ही निघतोय कल्याणी ताईंच्या घरी, मस्त गप्पा वगैरे मारला आणि आता आम्ही निघालोय सिन्नरला जाण्यासाठी.
सिन्नरलाच आमच्या घर आहे.
हा, सिन्नरलाच आमचं घरी, नाशिकला नाही आहे का हो तुमचं?
तर मस्त आम्ही चिप्स घेतले आणि त्यानंतर मस्त गाडीमध्येच मिस्टर पण ड्राईव्ह करता करता खात होते.
पप्पांना कुरकुरे दे.
तर मी बोलत होते पण नेमकी गाडीमध्ये ना गाणे चालू होते, तर कॉपीराईट आला असता, त्यामुळे मग म्यूट केलं आहे. तर अंशू मस्त मिस्टरांना कुरकुरे देत होती. तर मिस्टर पण गाडी ड्राईव्ह करता करता चाललं होतं त्यांचं पण खाण्याचं काम आणि मी त्यांना बोलत होती की मला गाडी शिकवा, पण ते काही शिकवती नाही आहे. तर ते बोलत होते की उद्या शिक शिकवतो असं. तर असं चेष्टा मस्करी चालू होती आमची गाडीमध्ये. अंशूचंही कुरकुरे खाण्याचं काम चाललेलं होतं. तर अंशूला आज खूप सारा खाऊ भेटलेला होता ना, तर अंशू एवढा सगळा खाऊ म्हणजे खूप खुश झालेली होती खाऊ बघून. तर इकडे परत स्क्रीनवर जाताना पण गाणे सुरू झालेले होते. तर मिस्टरांना आहे ना ड्राईव्ह करताना गाणे लागतातच. तर ही स्क्रीन ला आम्हाला आहे ना दहा ते बारा हजार रुपये खर्च आलेला आहे. तर छान दिसत होतं, क्लिअरिटी पण छान आहे. तर आता आम्ही घरी चाललेलो होतो, तर पोचणारच होतो थोड्या वेळात. तर घरी गेल्यानंतर आहे ना मी काही शूट घेतलं नाही स्वयंपाकाचं वगैरे. तर खूप उशीर झाला असता, कारण की नैवेद्य वगैरे पण दाखवायचे होते आज नागपंचमीचे ना, मग त्यामुळे. आणि चार वाजता आमच्याकडे नागाची मिरवणूक पण येते, पण त्यावेळेस मी नेमकी घरी नव्हते, त्यामुळे तेही शूट मला काही घेता आलं नाही.
घरी गेल्यानंतर मस्त मासवडी, मेथीची भाजी, पोळी असा काही स्वयंपाक केलेला होता आज. तर छान झालेली होती मासवडी पण. तर सगळा स्वयंपाक खूप छान झालेला होता इकडे. तर दोन तीन ताईंची कमेंट आली होती की ताई तुमच्या मम्मी पप्पांचा यात्रेचा पुढचा प्रवास दाखवा. तर इकडनं ते केदारनाथवरून खाली आले त्यावेळेचा हा पूल होता. तर त्यांनी याच्यावर मस्त फोटोशूट केलं आणि गाडीचीही रील काढली. तर ही त्यांचीच गाडी होती, तर त्यांनी गाडीसोबत पण रील काढली. सगळ्यांनी खाली उतरून फोटो पण काढले छान. तर मस्त व्ह्यू वाटतोय ना, तर खूप छान मस्त व्ह्यू वाटत होता. तर मम्मीने सांगितलेले प्रसंग पण असेच काही होते की रस्ते कसे होते काय, तर हे सगळं बघून तेच आठवत होतं. आणि त्यांना हरिद्वारमध्ये तर खूप सारी गर्दी लागली, तर तुम्हाला दिसतच असेल, कारण की तिकडे श्रावण सुरू झालेलं होतं ना, तर गाडीही मध्ये येत नव्हती, त्यामुळे खूप सारी गर्दी झालेली होती. तर कावड यात्रा इकडे निघतात श्रावण महिन्यात. तर मम्मीने त्यांनी बघा किती ओझे घेतलेले मावशीने मम्मीने. तर हे सगळे ओझे स्वेटरचेच होते. तर सगळ्यांनी असे ओझे घेतलेले होते डोक्यावर आणि पायी पायी चालत होते. तर खूप सारं त्यांना लांब चालावं लागलं. तर गंगेला गंगेचा प्रवाह खूप जास्त असतो, तर किती पाणी तुम्ही पण बघू शकता. तर मम्मीने त्यांना आरतीसाठी बसण्या बसण्यासाठी पण जागा जास्त काही भेटलेली नव्हती. तर खूप सारं गंगेला पाणी पण आलेलं होतं. आणि आता इकडे आरतीची वेळ झालेली होती मस्त, आणि सगळे खूप सारी गर्दी होती. मम्मी सांगत होती की हरिद्वारमध्ये आल्यानंतर खूप गर्दी झाली होती.
बोलो श्री गंगे मैया की जय.
तर तुम्हाला पण व्हिडिओ बघून हरिद्वारमध्ये आल्यासारखं फील वाटतंय ना? तर मला पण एडिट करता करता बघता बघता असंच वाटत होतं की मी तिथेच आहे की काय. तिथल्या नद्यांचा प्रवाहही खूप जास्त असतो आणि खूप जास्त वेगाने त्या वाहतात. तर मान म्हणजे एका क्षणात अशा काही वस्तू टाकली तर कुठलं कुठं जाऊ शकते, एवढ्या जोरात त्यांचा प्रवाह असतो असं सांगत होते मम्मीन ते. तर मीही काही प्रत्यक्ष बघितलेलं नाही आहे. मम्मीन त्यांचं ऐकलं त्या दिवशी, म्हणजे त्यांनी मला सांगत होते ते, तर ते ऐकूनच मी तुमच्यासोबत सांगते. तर मम्मीकडे ज्या काहींनी ताईंनी सांगितलं ना की त्यांचा प्रवास कसा झाला, किती खर्च आला, तर तेही तुम्हाला मी सांगेल. मम्मीकडे गेली की मग त्यांच्याशी बोलून मी तुम्हाला नक्की सांगेल.
आचमनीयं जलं समर्पयामि. पंचार्घ्यः सरस्वती मदीयन्ति रसोदकः सरस्वती पञ्चामृतस्नानं समर्पयामि. पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि. गन्धर्वस्वा विश्वावसुः वारिदारातो स्वसारिष्टैः.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.